कधी काळी गावातल्या पंक्तीचं मोल वेगळंच होतं. तांब्या हातात, पत्रावळीसमोर आणि माणुसकी मनात. आज हे सगळं कुठे हरवलं? लहानपणी जेवायला जाताना आपापला ग्लास तांब्यासोबत असायचा. जातपात नव्हती, माणूसपण होतं. लहान असो वा मोठा, तांब्याचं पाणी सारखंच गोड वाटायचं. तेव्हा जेवण म्हणजे एक वेगळी मजा होती. पत्रावळीवर वाढलेलं अन्न, द्रोणातलं फुरके मारत खाल्लेलं वरण आणि मागून आलेले श्लोक, याचं समाधान कुठं मिळतं आज? आता मात्र सगळं बदललंय. बफे आली, टिश्यू आले आणि भावनांचा खुर्चीतच अंत झाला. सांस्कृतिक वारसा विसरून आपण इव्हेंटमध्ये अडकलोय. पळसाच्या पानांचा इतिहास झाला, पण प्रश्न एकच आहे, हा वारसा आपण आपल्या पुढच्या पिढीला देणार आहोत का, की विसरून जाणार आहोत? एक वेळ अशीही होती, जेवण फक्त पोटासाठी नव्हतं, ते संस्कारांसाठी होतं. पुन्हा एकदा आठवूया, पुन्हा एकदा जपूया आपल्या मातीचा सुगंध.